त्या दिवशी स्टेजवर मी होतो तुम्ही सगळे लाईव्ह चेक करा त्या दिवशी त्याच्या बाजूला मी बसलेलो होतो समोर विभाग ऐकतो होते दादा होते आणि मी माझं लाईव्ह पण चालू होतं माझं लाईव्ह मध्ये सगळं आलेलं आहे तो खाली असं विनवणी करतोय दादाला आणि दादा, दादा तिथे वर बसलेले दलाला अभ्यास एक नाही बर का म्हणजे याच्यासारखे हे जो आरामगोड याला काहीतरी हजार पाचशे रुपये तुकडा टाकलेला असेल आणि जरंगे पाटील हे कोणाच्याच ऐकत नाही तू चार ओळा काय सांगतो मी तुला एक हु सांगतो भलेही देऊ का सी लंगोटी ना माती त्यांना ते तो सिद्ध करून दाखव तो म्हणतो तू करा मारायला दाखव ना व्हिडिओ याला बेदाखल करा याला कुठल्याही स्टेजवर येऊ देऊ नका आता आम्ही होतो हा मला मॅनेज व्हायचं असतं तर त्यांना भरपूर ऑफर आल्या ती क्लिप दाखवून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो यांच्यासोबत एकोणतीस ऑगस्ट लाठीचार झाल्यापासून आम्ही कंटिन्यू सोबत आहे सरकारला जर मॅनेज झाले असते तर हे म्हणले असते हे दहा टक्के आरक्षण आपल्याला भेटलेले आता सगळ्यांनी शांत व्हा होतो ना भविष्यात मराठे गेले ना मुंबईला आणि तेरा दिवस बसले ते अन्न पाणी वाचून ही मराठा आहे महाराजांची तुम्हाला शपथ महाराजांची तुकाराम महाराज मी काय मुंबई आले नाही आलो बारसकर महाराज माझ्या डोळ्यात पाणी येतो माया मराठ्याचे तुमचा ना रक्त आहे तुम्हाला पाणी प्यावं लागेल तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे तुकाराम महाराजाचा जगद्गुरु तुकाराम महाराज वाणी तेरा दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते माझा आवाज तुम्हाला अंतकारला दादा कळला असं आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे तुम्ही पाणी प्या हे आंदोलन हे चालूच राहणार आहे आम्ही म्हणत नाही जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत बस शांत थोडं लोक तिकडं आला पण आला दिसतो तुम्ही एकदा तुकाराम महाराजांचाही सांगाल महाराज तू मी शांत महाराजांचा विरोध कळता मला सांगता सगळं कळत आता मी आमचे बांधव बोलताना बघितले त्या भारसकर विषयी नाही का तर मी झाले एकोणतीस ऑगस्ट पासून जसं भाऊने सांगितलं की आम्ही सोबत आहे तर तुम्ही बघत आहात की मनोजदा जरांगे यांच्यासोबत एकोणतीस ऑगस्ट ज्या लाठीचार झाल्यापासून आम्ही कंटिन्यू सोबत आहे संपूर्ण सहा सात जे दौरे झाले त्या दौऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत सावलीसारखं आहोत आम्हाला कोण व्यक्ती संशयित वाचला आम्ही त्याच्यावर वास ठेवणार होतो कोण त्यांच्यासोबत भेटतं कोण येतं आम्ही हे सगळं बघणारे होतो हा भारसकर नाव मी काल गुगल ला सर्च करून कारण मला बऱ्याच जणांचे फोन आले हे भारसकर भारसकर म्हणलं भारसकर कोणी म्हणून ते ला नाव टाकलं तर ती एका कोणत्या तरी चॅनलला त्यांनी बाईड दिलेली आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी प्रत्येक मिटिंगला होतो मी असं ओळखतो तसं ओळखतो एक ऑडिओ क्लिप त्यांनी दाखवली त्याच्यात त्याचं ते उल्लेख असं आहे की मनोज दादा इथून कोणाला तरी बोलते की, की तिथं महाराज आहे ना तुमच्यासोबत आता महाराज म्हणजे ते नारायणगाडाचे महाराज असू शकते ना यांनी म्हणजे विशिष्ट असं तो कोण भारसकर त्याचं नाव होतं नाहीच त्यांना ती क्लिप दाखवून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो मी त्याचे काही पॉइंट लिहून घेतले आता तो म्हणतो की धरंगे पाटील मॅनेज झाले मग मॅनेज झाले तर तू सिद्ध कर कसे झाले बरोबर आहे मॅनेज व्हायचं असतं तर त्यांना भरपूर ऑफर आल्या असतील पण त्यांनी आजपर्यंत लढा चालू केला बरं तो म्हणतो वाशीला हे यांची बंद दाराड मिटिंग झाली पहिले रांजणगावला झाली नंतर लोणावळाला झाली आता रांजणगावला आम्ही तिथंच होतो हा भारस्कर मला दिसला नाही लोणावळ्याला आम्ही सोबतच होतो वाशीला आम्ही सोबत होपीएमसी मार्केटमध्ये मा वर तिसऱ्या मा मजल्यावर यांची मीटिंग झाली मी माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जे सुमंत भांगे आणि आपले विभागीय आयुक्त आर्दर साहेब आले होते मी खाली होतो मी माझ्या लाईव्ह मध्ये घेतलं माझं लक्ष होतं त्यानंतर जवळजवळ तीस चाळीस पोलिसवाले आले आम्हाला शंका ही झाली वाटली आदी आदी का। की काहीतरी घातपात होण्याचं शक्यता आहे पण त्यांची होती मीटिंग त्यांनी जो अध्यादेश आधी आधी सूचना दिली जायची होती ती दाखवायला आणली होती तिथं आपले ज्येष्ठ वकील मंडळी होते काही अभ्यासक होते दलाल अभ्यासक नाही बरं का म्हणजे याच्यासारखे हे जो आराम करू याला काहीतरी हजार पाचशे रुपये तुकडा टाकलेला असेल किंवा याला काहीतरी जसं दादाने सांगितलं त्याच्यावर काहीतरी केसेस येतात तर त्या काढण्याचं काहीतरी प्रकार असेल म्हणून त्यांनी ते हे केलं त्यांनी एक सिंगल फोटो दाखवा की त्यांनी विदर्भाच्या दौऱ्यात तो सोबत होता का खानदेशच्या दौऱ्यात होता का मुंबईच्या दौऱ्यात होता का रायगडच्या दौऱ्यात या दौऱ्याचे त्यांनी फोटो दाखवा ज्याने एक फोटो दाखवला मला असू आलं तो खाली असं विनंती करतोय दादाला आणि दादा तिथं वर बसलेली तो फोटो दाखवला या असे फोटोचा आमच्याकडे हजारो फोटो आहे आणि प्रत्येक माणूस येतो दादा त्यासोबत सेल्फी काढते म्हणजे तो काय त्याच्या त्यांच्या जवळचा झाला का आणि झरांगे पाटील हे कोणाच्याच बापाचं ऐकत नाही जरी सगळ्यांचं गैरसमज असेल की आजूबाजूच्या लोकांचं ऐकतं तर ते एकमेव स्वतःच ऐकतात त्यांना जी भूमिका घ्यायची तीच घेतात त्या गोष्टीवर ठाम असतात आता ते उदाहरण देतो ते तू करा महाराजाचे त्या दिवशी स्टेजवर मी होतो तुम्ही सगळे लाईव्ह चेक करा त्या दिवशी त्याच्या बाजूला मी बसलेलो होतो समोर विभाग ऐकतो होते दादा होते आणि मी माझं लाईव्ह पण चालू होतं माझ्या लाईव्ह मध्ये सगळं आलेलं आहे तो काय बोलत होता मी सांगतो तो म्हणतो ना की तुकाराम महाराजला शिवाय दिला ना असं दिलं अरे तुकाराम महाराजला आम्ही मानणार आहे तू चार ओव्या काय सांगतो मी तुला एक ओवी सांगतो भलेही देऊ काशीची लंगोटी नाठाळाची माथी आम्हाला हेवी येतं पण त्या राहायचं सांगितलेलं आहे तो काय म्हणत होता माहिती का सगळ्यांची इच्छा होती लहान लहान पोर म्हातारे सगळ्यांची सगळ्यांना घोषणा ऐकल्या असतील दादा उपचार घ्या तसं कोणाच ऐकत नव्हते म्हणून हा स्टेजवर गेला हा गेला तर कानात म्हणायला लागला दादा मी तुकाराम मारायचं वंशजे नाही का तुम्हाला तुकाराम मारायचा आदेश आहे तुम्ही पाणी घ्या हे असं कानात बडबड करीत होता त्याचा व्हिडिओ शूट केलं त्यांनी मी ऐकायला होतो त्यांनी दोन तीनदा रट्टा लावला यांना राग आला की तुम्ही फोर्स का करताय बरोबर आहे ना तर मग ते म्हणले की ते तू कुठं होता इतके दिवस आता काय मला मला सांगायला लागला पाणी प्यायचं मी पाणी घेत नाही ही ही भाषा वापरली त्यानं ते सिद्ध करून दाखव तो म्हणतो तू करा मारायला शिवाय दाखवल्या दाखव ना व्हिडिओ मी होतो तिथं मी सांगतो नाही नाही दिले दादा तू करा महाराज विषय बोललो नाही आणि मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या चा माध्यमातून सर्व वारकरी संप्रदायाचे जेवढे कीर्तनकार असतील भजने असतील सगळ्यांना आवाहन करतो याला महाराज महाराज म्हणतो याला बेदखल करा याला कुठल्याही स्टेजवर येऊ देऊ नका याला याला कायमचा हे करा समाजा, समाजा समाजा। या समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं पण काम करतोय आणि आपला मराठा समाज जो चारशे वर्षांना मनो एकत्र केला याच्यामध्ये फूट पाडण्याचं हा काम करतोय हा खंडोजी खोपडे आहे आपला याला बाजूला काढा अजून त्याचं एक सांगणं आहे की मॅनेज झाले ठीक आहे वाशीला मनोज दादा मॅनेज झाले तू असं म्हणतो मग हे दहा टक्क्याचं जे त्यांनी मॅनेज झाले जर सरकारला तर हे दहा टक्क्याचं परवा जे आरक्षण सरकारने दिलं मग यांनी हवं म्हणलं असतं ना सरकारला जर मॅनेज झाले असते तर हे म्हणलं असते हे दहा टक्के आरक्षण आपल्याला भेटलेले आता सगळ्यांनी शांत व्हा लढा कशाला उभारला असता सोळा तारखेपर्यंत सरकारला वेळ दिला होता दहा तारखेपासून दहा दिवस त्या व्यक्तीने आमरण उपोषण केलं ना आणि अजूनही चालू आहे आणि अजूनही त्यांनी सांगितलं चलो मुंबईची भूमिका दिलेली आहे कुठलंही आंदोलन उभारत असले ना तर त्याचे टप्पे पाडले जातात आणि त्या पद्धतीने त्यांचा पहिला टप्पा दुसरा टप्पा या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे कन्या हॉटेलचं तो वर्णन घाई घाई करतोय कि तिथं आम्ही सोबत होतो आणि ज्या वेळेला बच्चू कडू साहेब आणि मंगेश चिवटे हे आले होते त्याचं म्हणणं मी मधी होतो ठीक आहे तू मधी होता मी गेटच्या बाहेर होतो मला माहितीये त्या दिवशी मनोज दादांनी सांगितलं होतं की तेवीस तारीख तेवीस तारीख होती ती पंचवीस तारखेला आपल्याला मुंबईला जायचंय हे ठरलेलं होतं पण तेवीस तारखेला त्यांची बैठक झाली त्या मागण्या मान्य झाल्याने मनोज दादा आपल्या आपल्या सभेला गेले सभेला त्यांनी काय सांगितलं की आपल्याला मुंबईला जर जायचं तर आपल्याला सर्वांची राहण्याची खाण्याची सर्व आज कोटीच्या संख्येत लोक जाणार होते तर त्यांची राहण्या खाण्याची सोय करायची म्हणून त्या नियोजनासाठी त्यांनी वेळ दिला तर ते वीस तारखेपर्यंत दिला हा काय म्हणतो मधी एक म्हणले बाहेर एक म्हणले अरे केला ना सक्सेस ना भूतो ना भविष्य ती मराठी गेले ना मुंबईला आणि अजूनही ती एक ती रिअल सर होती समजा गेलो होत तिथं वाटलं होतं की या सरकारला कुठेतरी जाग येईन सरकारनी फसवणूक केली उघडं कोण पडलं सरकार पडलं मनोज जरांगे पाटील नाही मनोज जरांगे पाटलाकडे आजही फोन नाही तू काय बरळतो ना तुला वाटतं की चार माणसं तुला ओळखायला लागतील अरे बाळा तसं नाहीये त्या माणसाच्या प्रसिद्धीच्या वलयाच्या आडून तुला तू मोठं होण्याचं जे कारस्थान रचतोय ना तर तू असाही मोठा झाला असता त्याच्या माग राहून पण तू विरोधात गेला आज सर्वसामान्य मराठे तुला फिरू देणार नाही आता ठीक आहे तुला जसं त्या याला भाज्याकडे पाहून जिलबी मागतो त्याला जसं पंधरा वीस लाखाचं संरक्षण दिलं जातं दर महिन्याला नाही का तो तो पन, ते वकील कोणता ते म्हणते नाही का तर तसं याला सरकार मला वाटतं प्रोटेक्शन द्यावा कारण काय आमचे पब्लिक आम्ही तर शांततेचं आवाहन करतो सगळ्याला की कोणी त्या बारसकरला काय हे नका करू पण सर्वसामान्य मराठी हे चिडलेलेच आहे तर मी सगळ्यांना विनंती करतो की ते बारसकर मार जास्त एंटरटेन करू नका आणि